आपण पाहता police times news. मी ओम चौरगडे आपले हार्दिक स्वागत करतो. आजची सर्वात धक्कादायक आणि दुःखद बातमी, नागपूरमधील एम्स संस्थेतून एका वरिष्ठ I P S अधिकाऱ्याच्या मुलीने आत्महत्या केल्याची घटना समोर आली असून वैद्यकीय आणि पोलीस वर्तुळात खळबळ उघडली आहे. नागपूरच्या प्रतिष्ठित एम्स संस्थेत बुधवारी संध्याकाळी उघडकीस आलेल्या द्रावक प्रकारानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पुण्यात कार्यरत असलेल्या S R P F weak आणि I P S अधिकारी कृष्णकांत पांडे यांची पंचवीस वर्षीय मुलगी समृद्धी कृष्णकांत पांडे हिने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. समृद्धी ही एम्स नागपूरमधील त्वचा रोग विभागातील डर्मॅटॉलॉजी पहिल्या वर्षा पदव्युत्तर विद्यार्थिनी होती. संध्याकाळी सुमारे सात वाजता ही घटना उघडकीस आली, जेव्हा तिच्या वडिलांनी अनेकदा फोन केला पण प्रतिसाद न आल्याने तिच्या मैत्रिणीला फ्लॅटवर जाण्याचे सांगितले. समृद्धी नागपूरच्या शिव कैलास येथील मंजिरा अपार्टमेंटमध्ये राहत होती. तिच्या मैत्रीण फ्लॅटवर पोहोचल्यावर दरवाजा आतून बंद होता. मागच्या दरवाजातून आत प्रवेश केल्यावर समृद्धीने पंख्यात गळफास घेतलेलं दिसलं. याबाबत सोनेगाव पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविला. प्राथमिक चौकशीत समृद्धी गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावाखाली असल्याचे संकेत मिळाले आहेत. मात्र आत्महत्येमागील नेमकं कारण नेमकं कारण आलेलं नाही. पोलिसांनी समृद्धीच्या मैत्रिणीला सहाध्यायी आणि प्राध्यापकांकडून चौकशी सुरू केली आहे. एम्स नागपूरला या घटनेनंतर चौकडा पसरली आहे. समृद्धी अत्यंत अभ्यासू, विनम्र आणि सहृदयी विद्यार्थिनी म्हणून सर्वांना मनात ठसली होती. तिच्या आकस्मिक मृत्यूने सर्वत्र दुःख व्यक्त केला जात आहे. ही घटना पुन्हा एकदा शिक्षणातील वाढता मानसिक तणाव, कठोर अभ्यासक्रम, स्पर्धात्मक वातावरण आणि वैयक्तिक दबाव याच्याकडे लक्ष. समृद्धी पांडे यांच्या आत्महत्येच्या घटनेमुळे वैद्यकीय विद्यार्थ्यांना मानसिक रोगाबद्दल गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. पुढील अपडेट पुढील अपडेट्स पाहत राहा पोलीस टाइम्स न्यूज. नमस्कार.